संत ज्ञानेश्वर गाथा प्रत्येक अभंगाचा मराठी अनुवाद. निर्गुण परमात्मा स्वरूपाच्या हाती सर्व जगत व्यवहार अध्यस्त असल्यामुळे जीवाचे आणि त्याचे एकपणाचे नाते मूळचेच आहे. परंतु देहादिकांशी तादात्म्य पावल्यामुळे दीनपणा आला आहे. वास्तविक जीव हा परमात्म्याचा अंश असल्यामुळे तो त्याचा दाईज म्हणजे त्यापैकीच आहे. त्या परमात्मा स्वरूपाचा अभिलाष धरल्यामुळे त्याच्या प्राप्तीने आप्तेष्टपणाचा तो पृथक संबंध गेला. असा निरंजन वनात सगुण रूपाने वास करणारा जो मुरारी, त्याला धरून त्याचा भाग मनात आणील. माझे पिता व रखुमादेवीचे पती जो हरिहरात्मक सोहळा श्री विठ्ठल, तो माझ्या भागाला आला असे माऊली सांगतात. एक भानू म्हणजे परमात्मा वस्तू, तिचे ज्ञान गिळू म्हणजे अंतःकरणात साठवू आणि प्रपंचाचे द्वैत उघड म्हणजे टाकून देऊ. प्रपंचातील विषय सुख हे कासवीचे दूध गिळण्यासारखे मिथ्या आहेत, म्हणून त्याचा त्याग करू. ज्याने ब्रह्मात्मैक्य ज्ञानाने श्रीकृष्णाचे सेवा सुख जाणले आहे तोच खरा सुखी असून त्यास वैकुंठ प्राप्ती आहे. कारण प्रपंचाचे वैषयिक सुख कितीही मोठे असले तरी मिथ्या आहे. असे जीव ब्रह्मैक्य अंतःकरणाच्या उपाधीने मला साध्य असल्यामुळे मी मुक्त आहे. परमात्म्याची प्राप्ती मला ज्ञानाने साध्य असल्यामुळे मी मुक्त आहे. संसाराच्या ज्ञानाने कोण व कसा मुक्त होणार? मुळीच होणार नाही असे माऊली ज्ञानदेव सांगतात. ध्यान व धारणा ही समाधीचे अंगे आहेत. नाममंत्र ही साधने आहेत. अजपा सिद्धीचे जपन म्हणजे अजपा जप त्रिकाळ चालू आहे. अशी साधने केली तरच तो परमात्मा प्राप्त होईल अशी आडकाठी नाही. तो सहज निर्गुण आहे. तो घेऊन मला कुणीकडे गेला हे समजत नाही. म्हणजे त्याने मला परमात्मा रूप करून ठेवले. तो देशकालापेक्षाही मोठा आहे. सर्वत्र ठिकाणी ते ब्रह्मतेज कोंदलेले आहे. म्हणून अपार ब्रह्मसमुद्र जो रखुमादेवीचे पती, तो अष्टांग रूप समाधीहून व सप्तधातुरूपी शरीराहून वेगळा आहे असे माऊली सांगतात. सर्व विश्व रात्रंदिवस ज्या ब्रह्मप्राप्तीची इच्छा करीत आहे ते ब्रह्म माझ्या मनात प्रकट झाल्यामुळे माझा सर्व देह ब्रह्मरूप झाला. ते माझे आवडीचे प्रेम माझ्या रूपात कोंदून गेले. ते आकाशस्वरूपी परमात्म चैतन्य मी पाहिले याचे मोठे नवल वाटते. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल, ते लोकांना भेटण्याला फार कठीण आहेत, परंतु मला सहज प्राप्त झाले आणि हृदयात उत्तम प्रकारे ब्रह्माकार होऊन राहिले आहेत असे माऊली सांगतात. यथार्थ अनुभव आल्यानंतर सर्व प्रपंच मुळीच नाही असा निश्चय होतो. वास्तविक ते ज्ञान आपला असलेल्या आपल्या कूटस्थ रूप आत्म्याच्या सुखाचा सोहळा आपण म्हणजे अंतःकरणातील आभासाने पाहिला असे होईल. आपण जाणता आपण या दोन आपण शब्दापैकी पहिल्या आपण या पदाचा अर्थ मी आपल्याला म्हणजे जो कूटस्थरूप परमात्मा त्यास जाणल्यामुळे आनंदाचा सोहळा होतो. दुसऱ्या आपण शब्दाचा अर्थ जीव आहे. आता जीवाभासाचा विसर आपोआपच पडतो. अशा रीतीने जीवभाव जाऊन परमात्मभाव प्रकट झाला आणि त्या परमात्मा वृत्तीने जगाकडे पाहू लागला तर तो त्या जगात अनंत रूपाने भरलेला दिसेल. रखुमादेवीचे पती श्री विठ्ठलास मी परमात्मा रूपाने जाणल्यामुळे मी जीवस्वरूपाला मुकलो व स्वतः सिद्ध परमात्मा रूप होऊन राहिलो असे माऊली सांगतात. मी मीपणा वाचून सर्व अनात्म पदार्थाचा त्याग केला आहे खरा, परंतु परमात्म्याहून मी भिन्न आहे असा जो दुसरेपणाचा भाव तो निघून जावा. इतर सर्व लौकिक गोष्टीचा मी त्याग यापूर्वीच केला आहे. आता माझे स्वरूप मीच जाणून घ्यावे. मला त्याच्या अनुभवाचा संतोष प्राप्त झाल्यामुळे इतर काहीच नको. अशा अनुभवाच्या खुणेने आता माझा असा अनुभव झाला आहे की माझा श्रोता मीच, माझा वक्ता मीच, सर्व त्रैलोक्यात अद्वैतात्म ज्ञानाचे दान करणारा दाता एकटा मीच सर्व जगद्रूपाने नटलेला आहे. मी एकट्यानेच अंतःकरण वृत्तीद्वारा अनंत रूपाने आपल्याला पाहिले. याला कारण माझे ठिकाणचा दुसरेपणा नष्ट झाला आहे असा माझा अनुभव आहे असे माऊली ज्ञानदेव सांगतात. योगीजनांना दुर्मिळ असे पांडुरंगाचे दर्शन मला झाले आणि ते किती पाहिले तरीही मनाची तृप्तता होत नाही. हा देवांचा देव विठ्ठल मी पाहिला आणि मनातील सर्व संदेह संपले व मी माझे मन इतके त्याच्या ठिकाणी तद्रूप झाले की काही द्वैत उरले नाही. पांडुरंगाची अनंत वेशातील अनंत रूपे मी पाहिली आणि तल्लीनतेने मनोमन एकात्मरूपाची खुणगाठ पटली. नाद विद कळा ज्योती ही सर्व परब्रह्माच्या ठिकाणी लय पावतात आणि या ठिकाणी श्रुतीसुद्धा नेती नेती म्हणून माघारी फिरतात. असा परममंगळ निधी श्री विठ्ठलच आहे. त्याच्या वाचून मला कोणत्याही उपाधीची आवड नाही. श्रीरामाच्या ठिकाणी रमलो असता शरीर किंवा मन याची निवड करता येत नाही. जे दोन्ही एकरूपच होतात. त्या श्रीरामाच्या सुखाचा अनुवाद करीत असता सर्व साराच्या दुःखाचा क्षीणभाग नाहीसा होऊन जातो. निरूप जे निरंजन पद त्याच्या ठिकाणी शरीराची किंवा नामरूपाची आटणी होऊन श्री विठ्ठलाचे चरणी मी रममाण झालो असे माऊली ज्ञानदेव सांगतात. ज्या पुरुषाला अद्वैत आत्मबोधाने झडपले आहे तो बोध आणि तन्मयत्व ही ब्रह्माच्या ठिकाणीच मुरतात. ज्या ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी वृत्ती पोहोचली असता पुन्हा मागे परतून पाहण्यास शिल्लक राहत नाही त्या ठिकाणी जाणे म्हणजे आपले स्वतःच्या नामरूपाचा परित्यागच करणे होय असे माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल परमात्मा नामरूपा वाचून मी पाहिला म्हणून द्वैताकार जगत प्रतीतीचा प्रतिबंध निवृत्त झाला असे माऊली सांगतात. वडाच्या झाडाचा विस्तार पाहू गेले तर त्याच्या शाखा, फांद्या, डहाळ्या, कळ्या वगैरे मोठ्या असतात, परंतु एवढा विस्तार अत्यंत सूक्ष्म बीजाचा होता. तेव्हा हा विस्तार काय झाला ते सांगा पाहू. विचार करू गेले असता वड आणि त्याचा विस्तार हे दोन्ही बीजात नाहीसे होऊन जातात. त्याप्रमाणे अत्यंत शुद्ध जो परमात्मा त्याचे ठिकाणी हा मेरू म्हणजे संसार नडे म्हणजे गुप्त रूपाने राहतो. त्याचा पुन्हा विस्तार होण्याला परमात्मा स्वरूपाच्या प्रकाशाची सहायता होते. हा सर्व संसार माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल त्यांचे मनात सामावून गेला आहे असे माऊली सांगतात. मी परब्रह्माला जाणून घेण्याकरिता गेले तो माझे ठिकाणचा जाण्याने पणाच नाहीसा झाला. याचा अर्थ अज्ञानाची निवृत्ती झाल्यानंतर तत्सापेक्ष ज्ञानही उरले नाही. मी परमात्मा रूप झाले. इंद्रियासह वर्तमान चित्त नाहीसे होऊन मी माझा असा देहभावच विसरून गेले. आता माझी स्थिती कशी झाली म्हणाल तर कानांनी ऐकणे, डोळ्यांनी पाहणे वगैरे इंद्रियाच्या क्रिया करण्याविषयी मन आंधळे झाले. पुन्हा विचार करून पाहावे तो ही सर्व तेथे नाहीशीच होतात. कारण मूळ अविद्या नाहीशी झाली म्हणजे मोह नाहीसा होतो. अविद्याच नाही मग त्या ठिकाणी रूप कशाचे? हे परमात्मा स्वरूप चांगला विचार करून पाहिले तेव्हा ते आपोआप अंतःकरणात उत्पन्न झाले आणि माझ्या ठिकाणी ज्ञान आहे असे मी समजत होते. ते ज्ञानही परमात्मा रूप झाले. मुक्याचा आनंद ज्याप्रमाणे त्याला बोलता येत नाही त्याप्रमाणे आत्मानंदाचे अमृत अंतःकरणातच गोड वाटते. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल ते माझ्या हृदयातील ही सर्व स्थिती जाणतात व ह्याच खुणेने संत संतुष्ट होतात असे माऊली सांगतात. माझे स्वरूप मीच शृंगारले म्हणजे विचार करून निर्वाणी म्हणजे परमात्म्याच्या ठिकाणी लय केला. मी आपल्या स्वरूपाची वाढ करण्याकरिता परमात्म्याचा विचार करू गेले तो परमात्मा दुसरीकडे कोठे नसून तो माझेच स्वरूप आहे असे जाणून मी तद्रूप झाले. अविद्येमुळे जीव गुणयुक्त झाला आहे. विचार करून पाहिले असता जीवाचे सहज निर्गुण स्वरूप प्रतीला आले आणि त्या स्वरूपात मन हे मावळून गेले. त्रिगुणाने युक्त मे अंतःकरणच चतुष्ट ते एका आत्मस्वरूपाच्या ठिकाणीच घातले. तेव्हाच मला माझे पिता व रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल त्यांची प्राप्ती झाली असे माऊली सांगतात. तू ज्या श्रीकृष्णाला पाहिले आहेस त्याची एखादी तरी गोष्ट मला सांग. त्या परमात्म्याच्या ठिकाणी दुसरेपणाचा मुळीच संबंध नाही अशी खूण त्याच्या स्वरूपाविषयी निवृत्तीरायांनी सांगितली आहे. पंचकोशाहून वेगळा सहावा, 10 इंद्रियाहून वेगळा 11वा, चारी वेदाहून पलीकडचा अशा परमात्म्याच्या एकत्वाविषयी विचार केला तर तो विचारच विज्ञानासह परमात्म्याच्या ठिकाणी एकरूप झाला असे माऊली ज्ञानदेव सांगतात. सर्व सुखाच्या आधी जे परमात्मा सौख्य ते प्राप्त होण्यास एकही क्षण वेळ लागला नाही. ज्या ज्ञानांनी त्याला पाहावयास गेले ते ज्ञानही तद्रूप झाले. परमात्मा दर्शनाची गोष्ट काही वेगळीच आहे, ते शब्दाने सांगता येणे शक्य नाही. तो परमात्मा सर्व जगात व्याप्त आहे. ते परमात्मा स्वरूप प्राप्त होण्याकरिता काही मोठ्या गूढ विद्या संपादन करण्याची जरुरी नाही. तो देहामध्येच मोठ्या गंमतीने भरला आहे. माझे पिता व रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल त्यांना स्वतःला काही जरुरी नसता त्यांनी सर्व लोकांना दर्शन देण्याकरिता विटेवर उभा राहण्याचे एक निमित्त केले आहे असे माऊली सांगतात.
त्या परमात्म्याच्या ठिकाणी स्वाद आस्वाद म्हणजे ज्ञान अज्ञान दोन्ही नाहीत. 10 इंद्रिये, चित्त व अहंकार या 12 जणांच्या पलीकडे असणारे जे 13वे मन तेही तेथे राहत नाही असे 6 शास्त्रात निर्णित केले आहे. तेथे 7वे म्हणजे बुद्धितत्वाने तमोगुण प्रधान होऊन सर्व जगाचा संहार करणारा जो शंकर त्याचा नमः शिवाय या पंचाक्षराने जप करावा. रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल हे शुद्ध सत्वावाचून असणारे शुद्ध बुद्ध परमात्मा मी स्वतःच झालो असे माऊली सांगतात. 10 इंद्रिये, चित्त आणि अहंकार हे 12 व त्याच्यावर असणारी बुद्धी तीही लय पावली. तेव्हा 4 वेदांच्या सहाय्याने 14वे आत्मतत्व पाहिले, पण चारी वेदाची मी दासी न होता त्यांना सोडून गेले. तो विलक्षण महाकारण परमात्मतत्व पाहिले. माझे पिता व रखुमाईचे पती ते परमात्मतत्व यच्चावत भूतमात्राहून वेगळे, प्रकृतीहून पलीकडे असलेले व अत्यंत श्रेष्ठ, त्याच्या ठिकाणी मी लय पावलो असे माऊली सांगतात. कापुरासारखे शुद्ध अंतःकरणरूपी भांडे मी ब्रह्मरसाने भरले, त्यामुळे सुगंधासह वर्तमान घ्राण त्या ठिकाणी लय पावले. आता त्या ठिकाणी सुगंध, स्वाद, सुख दुःख वगैरे काही एक नाही. रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल त्याचे ठिकाणी माझे चित्त गुंतल्यामुळे त्यांच्या वाचून दुसरे काही एक उरत नाही असे चारी वेद सहज रीतीने प्रतिपादन करतात असे माऊली सांगतात. पंचमहाभूताचे बनलेले शरीर पंचत्वाला गेल्यावर बाकीच्यांची म्हणजे अन्य विकारांची देशोधडी झाली. 10 इंद्रियांचे चालक जे 11वे मन होते ते धरून नेले. 12वे चित्त आणि 13वी बुद्धी हेच माझे मुख्य धन होते, तेच सर्व गिळून टाकले. रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल त्यांनी माझ्या जीवीचा घोट घेतला, त्यामुळे या जीवाचे बुद्ध्याधिकासह वर्तमान सर्व अविद्यक ऐश्वर्य नाहीसे होऊन शुद्ध परमात्मा रूप झालो असे माऊली सांगतात. आपण स्वतः परमात्म्याचे दर्शन घेऊन दुसऱ्याच्याही दर्शनाची आशा पूर्ण करावी. अशा रीतीने भूक मला लागावी. जे अनुपमेय परमात्मतत्व ते कोणत्या शब्दाने सांगावे? ते परमात्मा सौख्य जीवाला चोरून त्याचा जीवाने उपभोग घ्यावा असे ते परमात्मा तत्व आहे. अशा तऱ्हेची आत्मस्वरूपाविषयी स्वच्छ दृष्टी झाली असता आत्मस्वरूपाला पाहणारा परमात्मा सौख्याने वेडा होऊन जातो. आत्मस्वरूपाविषयी चांगला विचार केला असताना श्री विठ्ठल जो परमात्मा तो भेटून त्याचे स्वरूप प्राप्त होते असे माऊली ज्ञानदेव सांगतात. मनाची वात करून ज्योत लावायला गेले म्हणजे परमात्मा स्वरूपाचा विचार करावयाला गेले. तो ज्ञानरूप जो परमात्मा त्याचीच प्राप्ती झाली. त्या मनाच्या गर्भात ब्रह्म प्रादुर्भूत झाले. यामुळे लयाचे लक्ष्य जे ब्रह्म तेवढेच ठरले. अप्रमेय म्हणजे अविषय जे रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल त्यांना मी पाहिले. शेवटी त्याची इच्छा करायला गेले तो तेही माझ्या ठिकाणी हरपून गेले असे माऊली सांगतात. शरीराची 8 अंगे, नवद्वारे, सप्तत्वचा या सर्वांचा भेद करून मी ज्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी जाण्यास वेदालाही वाट सापडत नाही. तेथे बाकीच्या बोलक्या लोकांची पुटपुट काय सरती होणार? पराचाही पर असणारा रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल ते मला प्राप्त झाले. त्यांना पाहून मजवर आनंदाचा वर्षाव झाला असे माऊली सांगतात. मी आपल्या आत्मस्वरूपाचे स्मरण किंवा विस्मरण कसे करावे ते माझ्याहून होणे शक्य नाही. ब्राह्मण व्यक्तीला ब्राह्मणपणाचे स्मरण किंवा विस्मरण होत नाही. याचे कारण त्या व्यक्तीला ब्राह्मणपणाचा निस्संदेह बोध होत असतो. त्याप्रमाणे माझ्या ठिकाणी ब्रह्मबोधाचा दृढ निश्चय असल्यामुळे माझ्या ठिकाणी स्मरण किंवा विस्मरण कसे होणार? प्रथम आपल्या स्वरूपाचे विस्मरण होणे आणि नंतर विस्मरणाच्या नाशाकरिता स्मरण करणे या दोन्हीही खटपटीच आहेत. द्वैताविषयी माझ्या ठिकाणी किंमत नसल्यामुळे देण्याघेण्याला तरी उरले काय? काहीच नाही. रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल जोपर्यंत जाणला नाही तोपर्यंत श्री विठ्ठल त्याला कष्ट देईलच असे माऊली सांगतात. परमात्म स्वरूपाविषयी विचार करू गेले असता मी स्वतःच परमात्म रूप झाले. सगुण परमात्म्याचे गुणाचा विचार करीत असता मीच निर्गुण निराकार आपल्या ठिकाणी झाले. तो परमात्मा स्वतःच्या मूळ स्वरूपाने निराकार आहे. ते त्याचे निराकारत्व माझ्याच अंगी बांधले. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल ते ऊर्ध्व म्हणजे वरचे लोकात, अध म्हणजे पाताळात आहेत असे मुळीच नाही. जो अकार उकार मकार या सर्वांचा लय ज्या अर्धमात्रेमध्ये परावाणीसह होतो तोच सर्वत्र ओतप्रोत भरला आहे आणि तोच माझ्या स्वरूपाने नटला आहे अशी माझी स्थिती झाली असे माऊली सांगतात. त्या परमात्म्याच्या एकांतात मिळणाऱ्या सुखाचा मी अनुवाद कोणापुढे करावा म्हणून मी मनाशी विचार करू गेले. तो माझ्या ठिकाणचा मीपणाही नाहीसा होऊन गेला. त्याला आता काय करावे? अशा परमात्म्याच्या भेटीविषयी झालेला निवाडा कोणापुढे सांगू? हे गुह्य सांगण्याचे मला मोठे संकट पडले. विचार केला तर भगवतप्राप्ती फार सुलभ आहे. तो परमात्मा सुकुमार नाजूक असून मोठा मनोहर आहे. रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल हे परावाणीच्या पलीकडे असल्यामुळे त्यांचे वर्णन करणे कठीण आहे असे माऊली सांगतात. चातक पक्षी पाणी मिळण्याकरता मेघाकडे लक्ष देतो हे सर्वांना माहीत आहे. त्याप्रमाणे माझे लक्ष अंतर्यामी आत्मस्वरूपाकडे लागले आहे. तेव्हा तेथे ब्रह्मरूपी मेघ आनंद व अमृताचा वर्षाव करणारा असा पाहिला. तेव्हा त्याच्यापासून जीवाचे जीवन मी परमात्मा वस्तू ती जीवास प्राप्त झाली. आता त्याहून श्रेष्ठ दुसरे कोण आहे? रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल तेच ब्रह्म, त्याला मी हाता वाचून स्पर्श केला व डोळ्या वाचून पाहिले असे आत्मरूप ब्रह्म पाहिले असे माऊली सांगतात.
जगत ब्रह्म नव्हे, पण सर्व जगत ब्रह्मरूप आहे. कारण जगत अध्यस्त आहे म्हणून सर्व जगताहून परमात्म्याची स्वरूपस्थिती काही निराळीच आहे. आकाशादी जगत त्याहून ते परब्रह्म निराळे आहे. रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल त्यांना पाहावयाला गेले तेव्हा ते परेच्याही पलीकडे आहे असे दिसले, असे माऊली सांगतात. निर्गुण स्वरूप हीच कोणी बाज, त्यावर मायाविशिष्ट परमात्म्याचा बिछाना घालून त्यावर श्याम सुंदर रूप मनोहर श्रीकृष्ण मूर्ती विराजमान आहे. त्याचे ध्यानात मन प्रवृत्त झाल्याबरोबर सर्व शरीरात कृष्णरूपच प्रगट झाले. अर्थात डोळ्यांनी जे पाहावे ते कृष्णरूपच दिसू लागले. मग त्या कृष्ण सुखाची नित्य पर्वणी झाली. अंतःकरणात कृष्णच प्रगट होऊन राहिला असून घरीही त्याचाच प्रकाश आहे, ज्यात यत्किंचितही अडचण नाही. अशा तऱ्हेची वाट श्री गुरु निवृत्तीरायांनी दाखवल्यामुळे वैकुंठातील कृष्ण सुखच आम्ही नित्य भोगीत आहोत, असे माऊली ज्ञानदेव सांगतात. तुम्ही सर्व ठिकाणी व्यापक असलेल्या परमात्म्याला पहा. वंध्यपुत्राप्रमाणे नसलेल्या प्रपंचाला पाहून काय उपयोग? परमात्म्याला पाहिले तर ठाईच्या ठाई म्हणजे पाहणाऱ्याच्या ठिकाणचा पाहणेपणा परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी हरपून जातो. आम्ही त्या परमात्म्याला पाहिल्यामुळे आम्हाला या जगात काही एक कर्तव्य उरले नाही. तसेच जगतातील माईक पदार्थाचे आम्हाला कौतुकही वाटत नाही. आमचे अंतःकरण गोविंद रूपच होऊन गेले आहे. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल ते आनंदरूप आहेत व त्या आनंदाचा सोहळा आम्ही भोगीत आहोत, असे माऊली सांगतात. माझ्या चित्ताला निर्गुणाचा धागा लागल्यामुळे त्या निर्गुण परमात्म्याच्या ठिकाणी चित्ताचा लय झाला. त्यामुळे माझा देहभाव हरपला. एवढेच काय, पण ब्रह्मदेवासह वर्तमान सर्व जग बुडाले. रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल त्यांनी माझा अंगीकार केल्यामुळे माझा जीव परमात्मा स्वरूपाला प्राप्त झाला, असे माऊली सांगतात. प्रस्तुत शरीराला जिवंत राहण्याला किंवा भोग भोगण्याला प्रारब्ध कर्माची सामुग्री असते. ती कोट्यवधी जन्मातील सामुग्री याच शरीरात संपून गेल्यामुळे व पुन्हा पुन्हा जन्ममरणरूपी संसाराची स्थिती काही उरत नाही अशी माझी स्थिती झाली. कारण जीवपदाचा लक्ष्य जो परमात्मा त्याची प्राप्ती झाली. काय पूर्वजन्मी पुण्य केले होते की त्याचेच फळ भगवतचरणाची प्राप्ती झाली आहे. आता माझ्याशिवाय दुसरे काही उरले नसल्यामुळे मनामध्ये कोणत्या रूपाचे कुणी चिंतन करावे? माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल तो देहभाव मालाथिला म्हणजे बाधित झाला व तोच मला प्राप्त झाला, असे माऊली सांगतात. मी त्या भगवंताचे शब्दाने पुष्कळ वर्णन केले. असे का झाले म्हणून शास्त्राला व संताला घाईघाईने विचारावयास गेले तो तेथेही शब्दाचा काही मागमूस लागला नाही. तेव्हा मला असे कळले की शब्दाने भगवंताचे वर्णन करणे वेडेपणाचे आहे. अशा शाब्दिक प्रेमाने तो आकलन होणारा नाही. याप्रमाणे माझी मलाच लाज वाटून त्या भगवंताच्या प्रेमाने मी भुलून गेले. त्या परमात्म्याच्या दर्शनामध्ये आड येणाऱ्याला एका बाजूला सारून मी त्या श्रीकृष्ण परमात्म्याचे दर्शन घेतले. त्याचा परिणाम असा झाला की माझ्या ठिकाणचा मीपणा नाहीसा झाला. तेव्हा मला असा विचार पडला की माझ्या स्वरूपात शब्द आहे किंवा शब्दात माझे स्वरूप आहे किंवा रूपात रूप आहे, हे सर्व भाव स्वस्वरूपाच्या ठिकाणी मुरून गेले. याप्रमाणे माझे पिता व रखुमाईचे पती जे श्री विठ्ठल त्यांच्याशी ऐक्य झाल्यामुळे द्वैतदशेचा अंतच होऊन गेला असे माऊली सांगतात. मला ब्रह्मसाक्षात्कार झाल्यामुळे देहादिकाचा त्याग करून आम्ही संन्यास घेतला. त्यामुळे आम्ही संन्यासी नित्य परमात्मा स्वरूपात राहू. चित्त चतुष्ट म्हणजे मन, बुद्धी, चित्त, अहंकार याचे निरसन करून आत्मस्वरूपाच्या अज्ञानाला तिळोदक दिले म्हणजे त्याचा नाश केला. ज्या ज्ञानाने अज्ञानाचा नाश केला ते ज्ञानच परमात्मा तत्व हाती आल्याने शरीराच्या ठिकाणी हे माझे शरीर आहे असा मम अभिमान राहिला नाही. त्याप्रमाणे ब्रह्मास्मि म्हणजे मी ब्रह्म आहे या वृत्ती ज्ञानाचाही अभिमान नष्ट झाला. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल हृदयात वास करणारा तोच अंतर्बाह्य सर्व ठिकाणी आहे असे माऊली सांगतात. माझी प्रकृती निष्कत्ती म्हणजे क्रियाशून्य होऊन ब्रह्माच्या ठिकाणी सामावली. ते ब्रह्म देहात्मभाव टाकून पहा. जो असे ब्रह्म पाहिल तो निर्गुण रूपाने होऊन जाईल. आम्ही परमात्मा स्वरूप जाणले असे जे अभिमानाने म्हणतात त्यांना परमात्मा स्वरूप कळले नाहीच. शेवटी अशा ज्ञानाच्या अभिमानाने आपल्या स्वरूपास मात्र विसरतात. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल ते ज्ञानाचे विषय नाही असे समजून मी जाणला, त्यामुळे तो ज्ञानरूपानेच माझ्या स्वरूपाच्या ठिकाणी ऐक्य पावला असे माऊली सांगतात. समर्थ जो भगवान श्रीकृष्ण त्याला आम्ही नातेवाईक करून आमच्या मागच्या जन्ममरणाचे भय नाहीसे होऊन गेले. हे लोकद्रष्ट्या जरी वाईट दिसले तरी त्यामुळे आमचा प्रपंच सुखाचा झाला. आमचे भय तर गेलेच, पण न होणारे ते झाले. म्हणजे परमात्मा लाभ होणे अत्यंत दुर्लभ, पण तो झाला. सर्व प्रापंचिक लोकांची दृष्टी चोरून त्यांचेमध्ये वास करणारा श्रीहरी त्याचीच आज ओळख झाली. तत्पद लक्ष जो परमात्मा त्याचा लाभ झाला व तो कोण आहे असे म्हणून विचारले तर रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल तेच आमचे आहो म्हणजे प्रियकर आहेत असे माऊली सांगतात. काळी रात्री म्हणजे अविद्या रात्रीच्या काळोखात हा काळा म्हणजे शुद्ध श्रीकृष्ण लपंडाव खेळत आहे. मला परमात्मा प्राप्तीचा वेध लागल्यामुळे मी त्या काळ्या श्रीकृष्णाच्या छंदाने त्याच्याकडे गेले. तिकडे गेल्यावर निर्गुण जो परमात्मा त्याचे काळ्या निळ्या आकाशाप्रमाणे सगुण रूप पाहिले. असा हा सावळा श्रीकृष्ण परमात्मा माझ्या दृष्टीत येऊन बसला आणि माझी दृष्टी निवळ करून हा श्री श्री विठ्ठल परमात्मा गेला. अशा या काळ्या रूपांनी मला भुलवून टाकले. त्यामुळे रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल त्यांच्याशिवाय मी दुसरे काही जाणत नाही असे माऊली सांगतात. येणे म्हणजे या अद्वैत परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी अद्वैतपणाही राहिला नाही. त्यामुळे माझी जी देहात्म स्थिती होती ती लयाला गेली. मन बुद्ध्यादिकांना जे विषय नाही ते परमात्म तत्व सहज पाहावयास गेले. तो ज्याला पाहावयास गेले ते परमात्म तत्वच मी होऊन गेले. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल अनादि जुन्यातला जुना असा जो परमात्मा त्याचाही मी संबंध टाकून दिला. याचा अर्थ देवाच्या ठिकाणचा देवपणा व जीवांच्या ठिकाणचा जीवपणा हे दोन्हीही भावा टाकून देऊन देवरूप झाले असे माऊली सांगतात. माझ्या ठिकाणी असलेले मन व वाणी यांना मी बंधनात टाकून मोक्ष मार्गाला लावले. तेव्हाच ते चंचल मन माझे स्वरूप जे ब्रह्म त्याच्या ठिकाणी निश्चळ झाले. त्या ब्रह्मार्पणाच्या योगाने मन मावळून गेले असे नाही, तर सर्व जगत मावळले. मग रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल जे आकाशाचेही पांघरून घेतलेले असलेले त्या मना मी उघडा स्वच्छ पाहून तृप्त झालो असे माऊली सांगतात. पंचबाणे म्हणजे शब्दाधिक पाच विषयाने माझे हृदय भेदून टाकले होते, परंतु मी त्या विषयांचा व विषयाशी व्यवहार करणाऱ्या मन, बुद्धी, चित्त, अहंकार या चौघांचा त्याग करून ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी पावले. आता माझे सर्व गोत त्या ब्रह्मस्वरूपातच आले आणि ब्रह्मरसाने मी तृप्त झाले. माझे पिता व रखुमादेवीचा पती जे श्री विठ्ठल ते ब्रह्मरसाच्या रूपाने उदयाला येऊन माझ्या जीवपणासह वर्तमान ब्रह्मरूपात लय पावले असे माऊली सांगतात. तर मंडळी, पुढील अभंगांच्या मराठी अनुवादासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.